नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना शासनाने 18 सप्टेंबर 2025ला GR काढून e-KYC करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. तर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर बघा, सविस्तर माहिती काय आहे ती पाहण्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला e-KYC पूर्ण करून व्यवस्थित आपल्याला दर महिन्याला हप्ता भेटत राहो. तर आता GR काय आहे, त्याचबरोबर e-KYC कशी करायची आपल्या घरबसल्या मोबाईलवरून याची पण माहिती पाहूया. तर सर्वात प्रथम आपण GRकडे वळूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनानं हा GR काढलेला आहे. तर आता या GRमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी योजना चालू करण्यात आलेली असून या योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ व आणि सेवाचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदीच्या अनुषंगाने 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात, आता ही KYC कधी होणार तर दर महिन्यात जून महिन्यात आपल्याला ही करायची आहे. या योजनेतील लाभार्थ्यांची e-KYC करायची आहे. महिला व बाल विकास विभागाची सब AUD, सब KUA आणि UIDAI म्हणजेच आधारने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. म्हणजेच आधारकडून आपल्याला OTP येणाऱ्या वेबसाईटला गेल्यानंतर OTP टाकून आपल्याला प्रमाणीकरण करायचं आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर जायचं आहे आपल्याला, जे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे वेब पोर्टल आहे त्याच्यावर जायचं आहे आणि e-KYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सादर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत शासन विचाराधीन होतील, त्यानुसार हे ठरलेलं आहे. आता इथं शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. e-KYC आधार ऑथेंटिकेशन माध्यमातून जूनमध्ये होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या वेब पोर्टलवर सदर e-KYC सुविधा उपलब्ध आहे. जे तुम्हाला मी आता हे पोर्टल दाखवले, ह्या पोर्टलवर e-KYCची संपूर्ण प्रक्रिया शासन तयार करून देणार आहे.
आणि आता समोर आपल्याला कळून येईल की e-KYC कशी करायची याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर दरवर्षी जून महिन्यात करायचं आहे, परंतु सध्या बघा दिनांक 2 महिन्याच्या आत, आजपासून 2 महिन्याच्या आत सर्व महिलांना e-KYC करणं बंधनकारक शासनानं केलेलं आहे. हा नवीन नियम आता आपल्याला दिसून येतो. शासनानं सांगितलं की दरवर्षी आपल्याला जूनमध्ये करायचं आहे, परंतु आता हा परिपत्रक आल्यापासून किंवा GR आल्यापासून 2 महिन्याच्या आत हा आपली जी e-KYC ती करणं बंधनकारक आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC बंधनकारक आहे. आणि रेग्युलर 2 आपण जर करत असाल तर जून महिन्यापासून 2 महिन्याच्या आत दरवर्षी आपल्याला बघा दरवर्षी म्हटले जून महिन्यापासून 2 महिन्याच्या आत ही KYC करणं बंधनकारक आहे. तरच आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे तो मिळणार आहे, नाही तर आपला हप्ता जो आहे तो बंद होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर आता आज आपल्याला GRच्या माध्यमातून महत्त्वाच्या 2 गोष्टी कळाल्या की GR आल्यामुळे ह्या वर्षीची KYC आता लगेच 2 महिन्याच्या आत करायची आहे. त्याचबरोबर दरवर्षी आपल्याला जून महिन्याच्या नंतर किंवा जून महिन्यापासून 2 महिन्याच्या आत आपली e-KYC होणं बंधनकारक शासनाने करण्यात आलं आहे, जेणेकरून पात्र लाभार्थीच त्यांना ओळखता येतील आणि इतर लाभार्थी जे आहेत जे e-KYC करणार आहेत त्यांना ह्या योजनेतून बाहेर काढता येईल. तर आता खाली काय म्हटले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाच्या कारवाईबाबतच्या माहितीचा इथं चार्ट देण्यात आला आहे. तर सर्वात प्रथम काय म्हटले बघा, लाभार्थ्यांनी ladkibhain.maharashtra.gov.in वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे. त्यानंतर तिथं e-KYC banner असणार त्याच्यावर क्लिक करायचं आहे. e-KYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार कार्ड नंबर, पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधारित प्रमाणीकरण संमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करा. ही प्रक्रिया तुम्ही आपली घर बसल्या आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकणार आहात. एकदा काही म्हणजे जी पद्धत आहे ती ॲक्टिवेट झाली वेबसाईटला तरी सुद्धा आम्ही एक व्हिडिओ बनवून तुम्हाला यांची माहिती दिली जाईल. आपली e-KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही तपासले जाईल. e-KYC आधीच पूर्ण झाले असेल तर आपल्याला संदेश येणार की आपण एलिजिबल आहात किंवा e-KYC आपली झाले नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांना मंजूर यादीत आहे की नाही हे तपासला जाईल. आणि त्यानंतर बघा, नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक्ड मोबाईल प्राप्त असलेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचा आहे. जो आपल्याला आधार कार्ड OTP येणार आहे तो OTP आपल्याला टाकायचा आणि त्यानंतर आधार सबमिट करून आपल्याला OTP click केल्यानंतर बटनावर क्लिक करायचं, जेणेकरून आपली e-KYC complete होणार. नंतर e-KYC पृष्ठावर वडील, पती यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करायचा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमत दर्शन OTP send करायचा आहे. म्हणजेच आपल्याला आपलं आधार कार्ड त्याचबरोबर पती किंवा आपल्या वडिलांचा आधारसुद्धा लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. नंतर पती वडील यांचा आधार लिंक्ड मोबाईल प्राप्त झालेला OTP म्हणजे आधार जिथं मोबाईल नंबर लिंक आहे तिथं OTP येणार आपल्याला आणि तो OTP स्क्रीनवर टाकून सबमिट तो सुद्धा आपल्याला करायचा आहे.
त्यानंतर बघा, जात प्रवर्ग पर्याय निवडावा. खालील बाबीप्रमाणे डिक्लरेशन कराव्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी विभाग, उपक्रम, महामंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीसाठी निवृत्तीवेतन घेत नाही. त्यात माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला लाभ घेत आहे किंवा नाही हे पण आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे एक प्रकारचं बघितलं आपण संमतीपत्र घेता आपल्याकडे लिहून घेतलं जात आहे. अशी संपूर्ण माहिती आपल्याला सबमिट किंवा टिक करायचं आहे आणि त्यानंतर सक्सेस, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे पॉईंट आहेत ते आपल्याला तिथं क्लिक करायचं आणि ह्या माध्यमातून पडताळणी केली जाणार आहे की तुमच्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का हे विचारलं जात आहे. तर महत्त्वाचं म्हणजे शासनाने आता e-KYCच्या माध्यमातून पडताळणी सुरू केलेली आहे, जेणेकरून लाडक्या बहिणीची बोगसची संख्या आहे ती कमी होईल आणि योग्य त्या महिलेला, दादा अजितदादांचं सांगितलेलं की जी योग्य जी महिला आहे, ज्या महिलेला गरज आहे अशा महिलांनाच ह्याचा लाभ मिळणार आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आता हे सरकारनं e-KYC आणलेले आहे. तर आपण e-KYC 2 महिन्याच्या आत करून घ्यायचा आहे. एकदा पोर्टलवर ही पद्धत अंमलबजावणी चालू झाल्यानंतर आम्ही तुम्हाला याचा प्रत्यक्षात व्हिडिओ करून दाखवू, जेणेकरून आपल्याला समजेल की कशा प्रकारे e-KYC करायचं आहे. तर बोगस ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी आता ही शासनाकडून एक प्रकार सूचना आलेली आहे, जेणेकरून त्यांना आता लाभ बंद होणार आहे आणि गरजू महिलांनाच लाभ चालू होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न शंका असतील तर जरूर करू आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.